भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विजय भूमय चिप्पा यांच्या अर्जावरती आपण हॅन्ड रायटिंग मध्ये थोडासा थोडा वरती रफार आलेला न दिसत होता म्हणून निवडणूक निर्णय बोलवलेलं होतं आमचे वकील नावकर साहेबांनी अधिक क्लिअर केलेला होता परंतु त्यांना शंका आली म्हणून आम्ही अफिडेव्हिट दिलं की हा अर्ज विजय चिप्पा यांचाच आहे आपण जसं लिहिताना थोडासा तो विजयचा ज थोडासा वर गेला त्यामुळे तो त्यांना न दिसत होता पण तो खऱ्या अर्थाने जच होता त्याचा अॅफिडेव्हिट दिलं आणि तो विषय आता संपलेला कोण घेतली होती हरकत विरोधक असतात यांनी हरकत घेतलेली होती त्यांचं ते काम आहे ते घेतात परंतु आमचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे ते कार्यकर्ते अर्थात ते विरोधकच असणार ना मला ओलाड मी खरं म्हणजे वेळेत इथे पोहोचलेली होती परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळे मला इथे यायला थोडासा उशीर झाला परंतु ती काय तो काही मुद्दा नाहीये शहरामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीनं मेसेज गेलाय कार्यकर्ता लागला नाही परंतु मला अडवण्यामुळे थोडासा यायला काय झालं शहरातल्या कार्यकर्त्यांना काय संदेश द्यायला वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलाय तसं काही झालेलं नाही आहे शहरातल्या कार्यकर्त्यांनी आपला संयम राखावा आपण अधिकृतरित्या ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत आणि आपल्याच उमेदवारांचे फॉर्म वैध झालेले आहेत शहरातल्या कार्यकर्त्यांनी कुठेही पायलेख होऊ नये गोंधळ करू नये आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म झालेले दा आहेत